पूर्वी काय असायचं की आपण काही चांगली कामगिरी केली की आपण प्रसिद्ध होणार, आपलं नाव सगळीकडे गाजणार, या गोष्टीवर लोकांचा विश्वास होता आणि प्रसिद्ध होण्यासाठी चांगल्याच गोष्टी केल्या जायच्या. आता मात्र तुम्ही सोशल मीडियावर जर पाहाल तर प्रसिद्ध होण्यासाठी काही वाटेल त्या गोष्टी केल्या जातात. कोणत्याही थराला लोक जाऊ शकतात, हे आपण रोजच पाहतोय. पहिली गोष्ट म्हणजे अंगप्रदर्शन. असे कपडे घालायचे किंवा घालायचेच नाहीत की ज्यामुळे तुम्ही क्षणार्धात व्हायरल होणारच आणि सगळीकडे तुमचं नाव गाजायलाच लागणार. मग कारण काही असो, चांगलं किंवा वाईट, फरक पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बोलणं. ज्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज नाही, ज्या गोष्टींमध्ये आपलं तेवढं प्रभुत्व नाही, त्या गोष्टींवर काहीही बोलायचं, कोणत्याही व्यक्तीबद्दल काहीही बोलायचं म्हणजे आपण लगेच फेमस होणार. या गोष्टी करणाऱ्या, या गोष्टी करून फेमस होणाऱ्या, प्रसिद्धीसाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या लोकांना खरंच हे करताना काहीच वावगं वाटत नसेल का, असा प्रश्न मला नेहमी पडतो. किंवा आपल्या कुटुंबियांसमवेत, आपल्या मुलांसमवेत बसल्यावर आपण काय केलं होतं हे यांनी देखील पाहिलं असेल तर त्यांना शरम वाटत नाही का, असंही मला वाटतं. पण पुन्हा तेच आहे की प्रसिद्ध व्हायचंच आहे ठरवलंय तर मग येणं केणं प्रकारेनं काहीही मार्ग अवलंबून प्रसिद्ध होणं महत्त्वाचं आणि त्यासाठी कोणत्याही थराला जाणं महत्त्वाचं. हे असे व्हिडिओज पाहिले की असं वाटतं आपण आणि आपला समाज कोणत्या थराला चाललोय आणि पुढे पुढे अजून काय पाहावं लागेल हे तो परमेश्वरच जाणे.